तर ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. मोठी अपडेट हाती येते. सकाळी 11 वाजेपर्यंत राज्यामध्ये 18.14% इतकं मतदान झालेलं आहे. गडचिरोलीमध्ये सर्वाधिक 30% मतदानाची नोंद ही करण्यात आलेली आहे आणि आता ही ताजी आकडेवारी समोर आली आहे. सकाळी 11 वाजेपर्यंत राज्यामध्ये 18.14% इतकं मतदान झालेलं आहे. यामध्ये गडचिरोलीमध्ये सर्वाधिक 30% मतदान झाल्याची नोंद ही पुढे येते. तिकडे मुंबईमध्ये सकाळी 11 वाजेपर्यंत 15.78% इतकं मतदान झालेलं आहे. मुंबई उपनगरामध्ये 17.99% इतकं मतदान झालंय. गडचिरोलीमध्ये 30% मतदान सर्वाधिक मतदान झालेलं आहे. नांदेडमध्ये सर्वात कमी 13.67% मतदानाची नोंद ही झालेली आहे. सकाळी 11 वाजेपर्यंतची ही सर्व आकडेवारी आहे. राज्यामध्ये 18.14% इतकं मतदान झालेलं आहे. मुंबई उपनगरात सकाळी 11 वाजेपर्यंत 17.99% इतकं मतदान झालंय. दरम्यान सर्वाधिक मतदानाची नोंद आतापर्यंतची गडचिरोलीमध्ये झालेली आहे. या ठिकाणी 30% इतकं मतदान झालेलं आहे. नांदेडमध्ये सर्वात कमी म्हणजेच तर सकाळी 11 वाजेपर्यंत राज्यामध्ये 18.14% इतकं मतदान झालेलं आहे. गडचिरोलीमध्ये सर्वाधिक 30% मतदानाची नोंद झालेली आहे. मुंबईमध्ये सुद्धा सकाळी पहिल्या सत्रामध्ये मोठ्या संख्येनं मुंबईकर हे मतदान करण्यासाठी बाहेर पडले. मात्र तो उत्साह काहीसा ओसरलेला आहे, काहीसा कमी झालेला आहे आणि त्यामुळे हा आकडा दुपारनंतर वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. काहीसा अंदाज हा व्यक्त केला जातोय. मुंबई शहरमध्ये 15.78, उपनगराची सुद्धा आकडेवारी हाती येते. सकाळी 11 वाजेपर्यंत राज्यामध्ये 18.14% मतदान झालेलं आहे. तर विभागवार कुठे कुठे काय झालंय त्याची ही टक्केवारी आपण पाहतोय. गडचिरोलीमध्ये सर्वाधिक 30% मतदानाची नोंद झाली आहे. नांदेडमध्ये सर्वात कमी 13.67% मतदान हे झालेलं आहे. मुंबई शहर 15.78 आणि मुंबई उपनगरामध्ये 17.99% मतदान. तर दुर्गम भाग असलेल्या गडचिरोलीमध्ये सर्वाधिक मतदान हे झालेलं आहे. खरं तर सर्वाधिक म्हणजे 30% इतकं मतदान झालेलं आहे, जी कौतुकास्पद बाब ही म्हणावी लागेल. मात्र दुसरीकडे नांदेडमध्ये सर्वात कमी 13.67% इतकं मतदान झालेलं आहे आणि त्याचमुळे सर्व स्तरातून लोकांना, नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केले जात आहे. दुपारच्या सत्रामध्ये त्यासोबत सायंकाळी 6 वाजेपर्यंत घराबाहेर पडत मतदान करा असं आवाहन केलं जात आहे.
अधिकची माहिती आपल्याला राहुल कुलकर्णी देणार आहे. तर राहुल, आपण पाहतोय गडचिरोलीमध्ये सर्वाधिक 30% मतदान, अजूनही गडचिरोली पुढेच आहे, मात्र नांदेडमध्ये टक्का हा तेवढाच आहे, कमी आहे असं म्हणावं लागेल. सध्याचे काय अपडेट्स?
नाही, साधारणपणे निवडणूक आयोगाचं असं स्वतःचं आकलन आहे की 9 ते 11च्या दरम्यान मताची टक्केवारी वाढते आणि त्याप्रमाणे आता तो थोडासा ट्रेंड दिसतो आहे. 18% जर मतदानाचा टक्का वाढला असेल आणि पुन्हा तेच आहे की गडचिरोली सारखं आदिवासी बहुल असलेला जिल्हा, या जिल्ह्यातली मताची टक्केवारी सर्वाधिक आहे आणि सर्वात कमी मतदानाचा टक्का हा ग्रामीण आणि त्यातल्या त्यात सेमी ग्रामीण आणि शहरी भाग जो आहे तिथे आपल्याला कमी दिसतो आहे. पण 2 तास पहिले याची तुलना करता हा मताचा टक्का वाढलाय, कारण 6.41% एवढा सुरुवातीच्या टप्प्यातला मताचा टक्का होता, आता तो वाढून 18% आलेला आहे. आणि यानंतर जर मताची टक्केवारी वाढली तर आपल्याला दिसेल की आता मुंबई शहरातले सुद्धा बघा, 10 विधानसभा मतदारसंघामध्ये सकाळी 11 वाजेपर्यंत 15.78% मतदान झालेलं आहे. मागच्या वेळेला कुलाब्यामध्ये सर्वात कमी मतदान झालेलं होतं आणि आता जर ही आकडेवारी वाढत असेल अशा पद्धतीनं या आकडेवारीतनं आता मुंबईतल्या धारावीत 17.8%, सायन कोळीवाड्यामध्ये 12.82%, वडाळ्यामध्ये 17.33%, माहीममध्ये जिथे राज ठाकरेचे चिरंजीव निवडणूक लढतायत 19.66%, वरळीमध्ये जिथे आदित्य ठाकरे निवडणूक लढतायत तिथे 14.59%, शिवडीमध्ये 16.49%, भायखळ्यामध्ये 16.98%. सो मुंबईतली टक्केवारी वाढली आहे. सुरुवातीला अगदीच जे मुंबईत कमी प्रमाण वाटत होतं ते हळूहळू वाढताना दिसत आहे. नांदेडमधल्या टक्केवारीबद्दल आपण म्हणू शकतो की नांदेडमध्ये आणखी ती टक्केवारी वाढायला हवी. हा अशा पद्धतीचा ट्रेंड राहिला तर पहिल्या 4 तासात आपण जे म्हणतो आहोत की 18% महाराष्ट्रामध्ये मतदानाची टक्केवारी झाली आहे, तर ती टक्केवारी वाढून गेल्या वेळेसपेक्षा अधिकचं मतदान होतं का ते बघावं लागेल आणि त्याचे राजकीय विश्लेषण तर होणारच आहे ह्या टक्केवारीचं.
निश्चित. राहुल, तुम्ही सोबत राहा. यानंतर आपण संभाजीनगरमध्ये जाऊया. त्या ठिकाणी प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत. मोहसिन, आतापर्यंत संभाजीनगरात किती टक्के मतदान झालेलं आहे, काय अपडेट्स आहेत?
ऋतुजा, छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे तर मतदानाची टक्केवारी जी आहे तर अत्यंत कमी असल्याचं आपल्याला दिसतंय, कारण 11 वाजेपर्यंत फक्त 18.98% मतदान झालेलं आहे. मात्र याच वेळी जे आहे तर सर्वाधिक टक्केवारी ही सिल्लोड विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळते आणि सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून जे आहे तर अब्दुल सत्तार हे रिंगणात आहे. त्यामुळे या वाढत्या टक्केवारीचं वेगवेगळे अंदाज जो आहे तर लावला जातोय. मात्र इतर मतदारसंघामध्ये जे आहे तर आकडेवारी आपल्याला जी आहे तर ती धीमी असल्याचं पाहायला मिळते. आपण जर आकडेवारी बघितली तर औरंगाबाद मध्यमध्ये 17.72, ईस्टमध्ये 20.89, वेस्टमध्ये 15.93, गंगापूर मतदारसंघात 15.60, कन्नडमध्ये 18.4, पैठणमध्ये जिथून भुमरे, विलास भुमरे, संदीपान भुमरेंचे पुत्र आहेत तिथे 20.22, फुलंब्रीमध्ये 20.42, सिल्लोडमध्ये 26.28 आणि वैजापूरमध्ये सर्वात कमी म्हणजेच 15.98% एवढं मतदान झालेलं आहे. त्यामुळे आता मतदान केंद्राबाहेर आपण उभा आहोत, या ठिकाणी देखील हवी तशी गर्दी पाहायला मिळत नाही. खास करून शहरात जे आहे तर मतदानाची टक्केवारी ही कमी असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता दुपारनंतर तरी ही टक्केवारी वाढते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि मतदारांनी घराबाहेर पडावं असं आव्हान जे आहे तर प्रशासन करत आहे. NDTV मराठीतर्फे आपण देखील मतदारांना आव्हान करतो की मतदानाचा हक्क बजवावा आणि आता दुपारनंतर संभाजीनगरमध्ये टक्केवारी वाढते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आतापर्यंत 18.98% एवढं मतदान झालेलं आहे.
मोहसिन, गेल्या काही वर्षांमधला ट्रेंड नेमका कसा आहे, काय राहिलेला आहे? आता सकाळच्या सत्रामधली ही आकडेवारी तर समोर आली आहे, मात्र दुपारच्या सत्रामध्ये काही वेळाने ही आकडेवारी वाढू शकते का, नेमका काय अंदाज आहे?
ऋतुजा, याला एक वेगळं कारण देखील पाहायला मिळतं. ज्यावेळेस मी अनेक मतदान केंद्रावर फिरतो त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जे आहे मतदानासाठी जो आहे तर तो वेळ लागत असल्याचं जे आहे तर मतदारांचं म्हणणं आहे. जो कालावधी आहे मतदान करण्यासाठी आपण जो बाहेर पडतो तो सेकंद जे आहे तर ते अधिक लागत असल्याचं मतदारांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच मतदानाचं जे टक्केवारी ती धीम्यगत्याने सुरू असल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र गेल्या लोकसभा निवडणुकीत पाहिलं तर अशीच परिस्थिती पाहायला आपल्याला मिळाली होती. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी काय असते त्यावरून बरंच गणित जे आहे तर ते लावलं जाणार आहे. मात्र हे आत्तापर्यंत म्हणजे 11 वाजेपर्यंत जे आहे तर मतदानाची टक्केवारी ही हवी तशी नसल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे आणि त्यासाठी आता प्रशासनाचे अधिकारी देखील लोकांना आवाहन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत की मतदानाचा हक्क बजवावा. आता या सगळ्या मतदानाचं गणित जर संभाजीनगरचं बघितलं तर अनेकदा असं पाहायला मिळालंय की दुपारनंतर म्हणजे 3-4 वाजेनंतर जे आहे तर काही भागांमध्ये मतदानाचा टक्का अचानकपणे वाढतो, मतदान केंद्रावर गर्दी वाढते. तो ट्रेंड पुन्हा एकदा पाहायला मिळतो का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र 11 वाजेपर्यंत जी आहे तर ती फक्त 18.98% एवढंच मतदान झालेलं आहे. ऋतुजा.
निश्चित.